नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खुर्द, तालुका शिरपूर हा चोरीच्या बुलेट मोटरसायकल वापरत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार शिरपूर शहरातील करवंद नाका परिसरात त्याला ताब्यात घेतले असता त्याने त्याच्या साथीदार किरण कोळी, राहणार खुर्द, तालुका शिरपूर याच्यासह नाशिक, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यातून एकूण चौदा बुलेट मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याला बुलेट राजा म्हणून परिसरात ओळखत होते. त्याच्याकडून चौदा बुलेट मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत.
मोटरसायकल चोरीबाबत अ, माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे यांनी अ, स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, अ, स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता अ, फिरत असताना अ, शिरपूरमध्ये अ, स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुल गिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच अ, अ, यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा चोरीची बुलेट घेऊन फिरतोय. त्याप्रमाणे त्यांनी अ, विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले. त्याला पुन्हा अ, विश्वासात घेतले आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे अ, नाशिक शहर आयुक्तालय, पुणे शहर आयुक्तालय, अ, शिर्डी तसेच अ, अ, पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण चौदा बुलेट अ, चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. अ, म- मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खर्दे शिरपूर, तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, राहणार खर्दे शिरपूर, दोघंही शिरपूरचे आहेत, धुळे ता- धुळे जिल्ह्यातील. सदर आरोपींकडनं एकूण चौदा मोटरसायकल अ, जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.